हे पा, पक्षी कसं अटकलं. लय वेळचं अटकेला वाटते रे प्रज्वल. आ आताच अटकला का? चल, काढू का त्याला आता? कसं काढू आता याले खाली? ते तर मा तोंडावरच पडीन रे प्रज्वल आता. प्रज्वल, कैची घे रे. बघ ना, घे लवकर, लय तडपू राहिलं रे ते, मरीन. त्या खोप्याच्या याच्यातच झाला रे ते, पाय अटकला त्याचा. काही दिसलं रे तुले? आता लय वेळचं आहे वाटते ते. मी लय वेळचं पाहू राहिलं त्याला, पण मला माहित नाही. मला वाटलं खेळू राहिलं ते. लय पक्क फसेला त्याचा पाय. दिसली का? चला, कैची घेऊन येतो. प्रज्वल एक काम नाही येत धड. कैची पडते आता हे मा तोंडावर आता. याचा पाय तर हे केला प्रज्वल, पण याचा पाय तर काढला, पण तो लंगडा झाला वाटते का. या चिवताईचा पाय लटकला होता, काढला, पण आता तिला उडता नाही येऊ राहिलं. लहान पिल्लू आहे का काय, काय माहीत. जीव वाचवला, खाली काढल्यावर मरते का काय, काय माहीत. उडता नाही येऊ राहिलं म्हणजे. ओ बिचडू.
ते येते ना मागून कोणीतरी तिथं.
कोण येते मागून?
हे.
मम्मी.
हे चिमणी येत होती.
चिवताई. राहू दे, तिला शांत होऊ दे थोडंसं, मग टाकू तिला तिच्या घोसल्यात. अहो, त्या खोप्यात ठेवायला ते हाती नाही लागू राहिलं ना बाई. पकड रे प्रज्वल. मला तर हातही नाही लावू देऊ राहिलं ते.
मांजर खाईन ना तुले.
पकडला आहे ना.
आणि तू.
थांब, मी स्टूल आणतो, थांब. हे या.
ठेवते.
या खोप्यात होती.
मला वर नाही चढता येत ना. आग होती मामांडी.
चढ कशी तरी आता त्याचा जीव वाचवासाठी. ते तर मग हातातून निसटून जाईन. अंदर ठेव जा. स्टूलवर चढता येत नाही तरी आई चिवताईचा जीव वाचवासाठी चढली आता स्टूलवर. राय उभी. आरामशीर, नाही तेच काम निघीन.
कोणता हा आहे का खोका?
हां, ते पांढरं काढते, त्या पांढऱ्यालाच अटकली होती ते.
आम्हाला एक तिकडे अंड सापडलं होतं.
कुठं?
निळ्या कलरचं.
कशाचं बाबा? होय हो, तिकडे मरतं काय हो भोसड.
अरे पडली पडली पडली.
पकड पूजू, काय नाही होत. आणखी म्हणजे मग वर नाही चढता येत आता. आता आठी खोक्यात गेलं घालून तर ते गेलं ना.
त्याला त्या खोप्यात ठेवल्याशिवाय सोडा नाही लागत. जागा कर पहिले.
हो माय, दुसरं निघलं, दुसरं होतं त्याच्यात.
खाली पडलं का?
नाही, दुसरं कुकडे गेलं काय नाही आता.
पकडला आता.
अहो, ते दुसरं कुकडे गेलं.
दुसरं आहे ना वरच का खाली पडलं?
नाही, खाली नाही पडलं.
त्या खोप्यात सोडल्या असं ठेवल्यावरच सोड जाऊन ते, नाही तर आणखी खाली.
ओ बापरे, माय बाय डसते पाहिजे.
डसते का?
अगोदरपणा केला करते.
जीव वाचवायसाठी. काळ्या हो काळ्या. थांबला का?
थांबलं.
जाते ते चालत चालत आता त्याच्या खोप्यात. उतर खाली.
ते दुसरं निघलं होतं ना, कुकडे गेलं काय जण ते.
खाली पडला का बाहेर पाहिजे?
पाय रे पूजू. ते वरच आहे, वरच आहे ते लटकेल तिच्या फळा.